हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे पिंपरी शिवाराची अर्थात जय मल्हार नगरची दुरावस्था, नागरिक मूलभूत गरजांपासून कोसो लांब आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणत्या पिंपरीबद्दल बोलत आहात. पहिले तुम्ही हे व्हिज्युअल पहा, पाहिलेत का? हे आहे पिंपरी, धुळे शहरातील वडजाई पिंपरी. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, परंतु अद्याप एस सी एस टी यांचे प्रश्न जसेच्या तसे आहेत. तसंच हे पिंपरी शिवार शंभर टक्के आदिवासी समाज. या वस्तीत ना पक्की घरं आहेत, ना रस्ते आहेत, ना पिण्यासाठी पाणी आहे. कोणताच विकास या वस्तीत झालेला नाही. आणि दुसरं म्हणजे या भागाचा नगरसेवक कोण आहे हे सुद्धा नव्वद टक्के आदिवासींना माहीत नसेल, कारण शिक्षण नाही. अडाणी अज्ञानी समाज याचा फायदा इथल्या राज्यकर्त्यांनी घेतला असंही म्हणणं वावगं होणार नाही. म्हणून माझा सवाल आहे धुळे जिल्ह्याच्या आजपर्यंत झालेल्या लोकप्रतिनिधींना, माझा सवाल आहे इथल्या प्रशासनाला, माझा सवाल आहे राज्य शासन करते जमातीला, माझा सवाल आहे इथे इथे सत्तेत बसलेल्या पदाधिकाऱ्यांना, मग तो शहरी असो या ग्रामीण असो, एकही लोकप्रतिनिधीला या पिंपरी शिवाराची अवस्था दिसली नाही. एकही लोकप्रतिनिधीला आदिवासींच्या समस्या दिसली नाही. यांना वेळेवर पाणी मिळतं, यांची घरं झाली आहेत, यांना पक्की घरं मिळाली आहेत, यांना येण्या जाण्यासाठी रस्ते आहेत, असं एकही लोकप्रतिनिधीला वाटलं नाही. का नाही दिसली? काय गेले होते तुमच्या डोळ्यात?
कोणताच लोकप्रतिनिधी यांचा आवाज बनला नाही. का समस्या सुटल्या नाहीत? इथले नागरिक त्याचा टाहो फोडत आहेत आणि विचारतायत तुम्हाला, आम्ही मतदान केलं नाही का? आम्ही मतदान करत नाही का? आम्ही टॅक्स भरत नाही का? आम्ही वीज बिल भरत नाही का? आम्ही ग्रामपंचायतीला कर भरले नाही का? आम्ही महापालिकेला कर दिले नाही का? का आम्ही रस्त्याने जातो येतो त्या रस्त्याचा टॅक्स दिला नाही का? असे अनेक सवाल तुम्हाला विचारतायत. काय गेलं होतं तुमच्या डोळ्यात? जर का काही गेलं असेल डोळ्यात, चष्म्याचा नंबर बदलून घ्या आणि समजा कानात काय गेलं असेल तर कानाचं ऐकू येण्यासाठी यंत्रणा मिळते, ती यंत्रणा बसवून घ्या. आणि यंत्रणा बसवला, चष्मा बसवला तर आम्हाला कळवा, जेणेकरून उद्या उठून आम्ही तुम्हाला काही आमचे प्रश्न सांगणार नाही असं सुद्धा म्हणायला मागं पुढे पाहत नाही. तुम्ही हे दुसरं व्हिज्युअल पहा, पाहिलं? या कुडाच्या घरावर अर्थात या झोपड्यांवर डिश अँटिना लावलेला आहे. तो म्हणत असेल की मी या कुडाच्या घरावर मला बसवले जरूर, परंतु यांच्या बातम्या या कुडाच्या घरात राहणाऱ्याला दिसत नाही. कोणताच मायचा लाल यांचा आवाज बनला नाही, यांचे प्रश्न मार्गी लावले नाही. का नाही लावले? का नाही यांचे प्रश्न मार्गी लावले? या वस्तीवर जनावरं राहतात का? किडे मकोडे राहतात का? काय दोष आहे, काय दोष आहे आमचा? असं आदिवासी म्हणत आहेत की आम्ही आदिवासी समाजात जन्माला आलो, असंही विचारतायत तुम्हाला, तुम्हाला प्रश्न करतायत. त्यांचा सवाल आहे शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधीला, राज्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांना. म्हणून आज गावात या पिंपरी शिवारातील नागरिकांसाठी मूलभूत सुख सुविधांकरिता एक आवाज बनला. तो आवाज म्हणजे धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा. या आवाजाने आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा सुरू केला आणि कंबर कसली. आणि महत्वाची बाब म्हणजे या आवाजाने ठक्कर बाप्पा ही योजना आणली. ती योजना फक्त ग्रामीण भागातच आदिवासींसाठी राबवली जाते, परंतु धुळे शहराचे आमदाराने धुळे शहराच्या आमदाराने ही योजना शहरी भागात खेचून आणली आणि आज वर्षानुवर्ष प्रतीक्षेत असलेला टिक्कम याला सुद्धा शर्मेने मान खाली घालून टिक्कम रडला असेल की माझ्या आदिवासींच्या नेहमी खांद्यावर मी असतो, तेच आदिवासी विकासापासून वंचित असतात. पुन्हा तो टिक्कम म्हणाला असेल, आमदार साहेब बरं झालं आज तुम्ही माझ्या आदिवासींच्या भावना लक्षात घेतल्या. पुन्हा तो टिकम म्हणाला असेल, एकही मायचा लाल या आदिवासींच्या भावना लक्षात घेतल्या नाहीत. बरं झालं तुम्ही आलात आणि आज तुम्ही आज माझ्या समोर या रस्त्याचं भूमिपूजन केलं. म्हणून मी वारंवार म्हणतो, म्हणून मी वारंवार म्हणतो, तोच चेहरा आहे. पक्ष बदलून बदलून तुम्हाला मूर्ख बनवतील. चेहरा तोच असतो, फक्त पक्ष वेगवेगळे असतात. तुम्हाला मूर्ख बनवतील, तुम्हाला मोठमोठी आश्वासनं देतील, तुम्हाला दिवसा स्वप्न दाखवतील, दिवसा चांदण्या दाखवतील. म्हणून यांच्या स्वप्नांना, यांच्या आश्वासनावर भरोसा ठेवू नका आणि तुम्हाला जे करायचं असेल तेच करा. पण जो कोणी आपल्यासाठी करतो त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहा. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर का आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस केल्याशिवाय राहू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.
प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे पिंपरी अनवर नाला काठी एक आदिवासी वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवासी मोहन भाऊ, किशोर भाऊ आणि आमचे सहकारी युसुफभाई पुढारी, त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी, मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयी सुविधा नाही, तर आपण इथे गटारी आणि कॉन्क्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. तर त्या अनुषंगाने मी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून दोन कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अनवर नाला काठी जी आदिवासी समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि कॉन्क्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच मलेखा मॅडम, आमचे नगरसेवक आमिर पठाण, अनिसभाई शाह, फैसल पैलवान आणि प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.
सर, या ठिकाणी सर या ठिकाणी
येणाऱ्या काळात काय काय अजून सुविधा करणार?
येत्या काळात इथे आता आमचे जे महिला जिल्हाध्यक्ष आहेत दीपा मॅडम यांना इथले म-, म-, रहिवाशांनी सांगितलं की महिलांसाठी एक शौचालयाची आवश-, ज-, आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे मी यांना वचन देतो की येणाऱ्या काळात मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम आपल्या महिला भगिनींसाठी एक मोठे शौचालय इथे उभारून देणार आहे. त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्यासाठी एक मोठे पाण्याची टाकी पण इथे, अ, बनवणार आहे.
सर, आदिवासी भागांमध्ये इथे देखील घरकुल संदर्भात.